हा कामा जरूर आपल्याला काय करायचं करा, पण अशा पद्धतीनं सातत्यानं आरोप करणं योग्य नाही. पंतप्रधानांना सहकार्य करणे विरोधी पक्षांची जबाबदारी आहे. देश हा विकासाच्या दिशेनं भरधावपणे पुढे चाललेला आहे. अनेक रोड चांगले होत आहेत, रेल्वेमध्ये अनेक सुधारणा होत आहेत, एअरपोर्टमध्ये सुधारणा होत आहेत. 80 कोटी लोकांना फ्रीमध्ये धान्य मिळत आहे. अनेक योजना ज्या आहेत, त्या योजना राबवण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं आहे. जर आमच्या जागा कमी आलेल्या आहेत, जरी जागा आल्या असल्या आमच्या कमी, तरी आम्ही देत आहोत तुम्हाला विकासाची हमी. देशाचा विकास करण्याची जबाबदारी आमची आहे. ठीक आहे, कुणाला मतं द्यायची ते द्या. विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी आम्हाला क्लिअर मेजॉरिटी मिळाली. 293 जागा आमच्या निवडून आल्या. सरकार बनण्यासाठी 272 जागांची आवश्यकता होती, पण आम्हाला 293 जागा मिळाल्या. आणि हे सगळे नेते, सगळे इंडिया आघाडीचे नेते स्वप्नात होते की आमचं सरकार येणार. मनात मनात राहुल बाबा विचार करत होते की मी पंतप्रधान होणार. जोपर्यंत नरेंद्र मोदी आणि आठवले एकत्र आहे तोपर्यंत तुम्हाला पंतप्रधान होता येणार नाही. आम्ही सर्वजण, मी काय सत्तेसाठी बीजेपी सोबत नाही, पण मी ज्याच्यासोबत जातो त्यांची सत्ता येते. हा गेल्या 30-35 वर्षाचा अनुभव आहे. मी ज्याच्या विरोधामध्ये गेलो त्याचा सत्यानाश होतो. मी तुमच्यासोबत असताना तुम्ही सत्तेवर राहिला, पण मी त्यांना सोडून मी इथं बीजेपी सोबत, शिवसेनेसोबत आलो आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालेलं आहे. दिल्लीमध्ये मोदींची सत्ता आलेली आहे. जरूर एकदा बीजेपीला 282 जागा मिळाल्या 14 मध्ये, 303 जागा मिळाल्या 2019 मध्ये, त्यावेळेला 240 जागा मिळाल्या. ठीक आहे, पण आमच्या एनडीएकडे क्लिअर बहुमत आहे. ज्या वेळेला बीजेपीकडे क्लिअर मेजॉरिटी होती त्यावेळेला सुद्धा नरेंद्र मोदी आणि बीजेपीने त्याला एनडीएचं सरकारच म्हटलेलं आहे, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स. त्यामध्ये माझा पक्ष जरी छोटा असला तरी माझ्या पक्षाला त्या मंत्रिमंडळामध्ये संधी आहे. एनडीए मध्ये माझा पक्ष आहे. देशाच्या सर्व राज्यामध्ये माझा पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. अंदमान निकोबारमध्ये माझा पक्ष आहे. लक्षद्वीपमध्ये लवकरच माझ्या पक्षाची स्थापना होणार आहे. मी मंत्री झाल्यानंतर नॉर्थ ईस्टच्या प्रत्येक राज्यामध्ये माझा पक्ष जाऊन पोहोचलेला आहे.
आणि मला बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेची माझ्यावर जबाबदारी आहे. समाजाला न्याय देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष टिकवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. काय लोकांनी नावं वंचित म्हणून नावं ते दिली, पण ते आहेत वंचित आणि आम्ही आहोत अकिंचित. त्यामुळे ठीक आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष तर चालवला पाहिजे आपण. नवीन नवीन नावं देऊन काय चालणार आहे का? बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष मी नॉर्थ ईस्टमध्ये नेलेला आहे आणि आता अमेरिकेमध्ये ट्रम्प उभे आहेत, रिपब्लिकन पक्ष त्या ठिकाणी उभा आहे. रिपब्लिकन आणि डेमोक्रॅटिक असा त्या ठिकाणी संघर्ष आहे. बघूया, रिपब्लिकन पक्ष निवडून आला तरी मला आनंद आहे आणि डेमोक्रॅटिक आला तरी काय ते कोणी आलं तरी काय हरकत नाही आहे. पण रिपब्लिकन पक्ष देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळं या ठिकाणी अनेक आपले कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. संतोष धुळे, श्रीमंत भोरे, आमचे बीबी गमरे फार जुने आमचे नेते आहेत, रामनरेश जयस्वाल, सुवर्णा जगताप, आणि बोदवडे, कुंदन जाधव, राजेंद्र गुत्ते, यांचं नाव आहे राजेंद्र गुत्ते, काम करा फत्ते, किसन रोडे, शैलेश सकपाळ, असे अनेक आपले मान्यवर जे आहेत ते सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि भीम बुद्ध गीतांचा जो कार्यक्रम आहे, तुफानातले दिवे, म्हणजे यांचा कार्यक्रम आहे तुफानातले दिवे. त्यांच्या कार्यक्रमाचं नाव आहे तुफानातले दिवे. आणि आम्हाला वसई विरारचे ईश्वर धुळे अध्यक्ष हवे. त्यांनी आपला बालेकिल्ला इथं मजबूत ठेवलेला आहे. ईश्वर धुळे हा तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा नेता आहे, त्याला सहकार्य करणारी टीम अत्यंत चांगली आहे. त्यामुळे आजचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी ठेवलेला आहे. सत्काराची आवश्यकता नाही आहे की गेट टुगेदरचा कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आहे, चर्चा होणं अत्यंत महत्वाची आहे. सत्कार सत्कारासाठी सत्काराचा काही विषय अजिबात नाही. पण मी तिसऱ्यांदा मला मंत्री होण्याची संधी मिळाली. मोदी साहेब सुद्धा तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. चौथ्यांदा सुद्धा नंबर आमचा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही या 5 वर्षामध्ये एवढी कामं करणार आहोत, एवढी कामं करणार आहोत की तुम्हाला मतं आम्हाला द्यावीच लागतील. म्हणजे द्या किंवा ते देऊ नका, परंतु आम्ही ते कामं करणार आहोत.
आणि या देशामध्ये विकासाच्या दिशेनं भरधावपणे धावणारी जी ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये तुम्ही बसलं पाहिजे. आमची ट्रेन ही विकासाच्या दिशेनं पुढे चाललेली आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत राहील, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी आहे ती मजबूत करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मला सहकार्य मिळत राहील, अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.